मला वाटतं हे सर्व महाराष्ट्राने बघितलेलं आहे. त्याच्यामुळे लढवय्यांचा हा अलिबाग जिल्हा आहे, अलिबाग मतदारसंघ आहे. इथे अनेक वर्ष एक काळा नाग होता फिरत, आज नागपंचमीमुळे त्याला नाग आठवतो. अलिबागकरांनी त्यांना बरीच वर्ष दूध पाजलं, परंतु अलिबागकरांना कळलं की याला काही पाजलं तरी हा डंखच करणार आहे, त्याच्यामुळे त्याला चिखलात लोळवलं. मला वाटतं हे अलिबागकरांनी करून दाखवलेलं आहे. आणि आता माझी सून की तुझी सून अशी भांडणं चालली आहेत म्हणे कुणाबरोबर, म्हणजे ह्यांच्या समोर दळवी साहेबांसमोर उभं राहायला त्यांना कॅन्डिडेट सापडत नाहीये. त्याच्यामुळे आता रडायला कुठेतरी थंड हवेच्या ठिकाणी परदेशात गेले असं मी ऐकलंय, बरोबर असावं कदाचित. त्याच्यामुळे आता कोणी उभं राहायचं हा त्यांच्यासमोर प्रश्न पडलाय. हे यश आहे महेंद्र दळवी यांच्या कामाचं. पूर्ण अलिबाग जिल्ह्यामध्ये असं एकही गाव नाहीये की जिथे महेंद्र शेठने काम केलेलं नाहीये. महेंद्र शेठ ज्या पद्धतीने झपाटल्यासारखे काम करतात, मी त्यांना आजच बघत नाहीये, तर ते जेव्हा आमदार नव्हते, फक्त जिल्हा प्रमुख होते.